भोर तालुक्यातील बालवडमधील उच्च शिक्षित आणि प्रयोगशील युवा शेतकरी स्वाती अमित किंद्रे यांनी नाटंबी येथे दोन हजार एकोणीस साली सत्तर गुंठे जागा खरेदी केली. त्यानंतर बँक ऑफ इंडिया भोर शाखेच्या अर्थसहाय्याने तीस गुंठे क्षेत्रामध्ये पॉलिहाऊस उभारून पारंपरिक शेतीला बगल देत जरबेराचा मळा फुलविला. या शेतीमधून दररोज फुलांच्या माध्यमातून चांगले उत्पन्न मिळत आहे.
पुण्याला अ, महावीर.
जरबेराची फुले रोज तीनशे गड्डी पुणे येथील गुलटेकडी फुल मार्केटला पाठवली जातात. अगदी वीस रुपयांपासून नव्वद रुपयांपर्यंत या गड्डीला भाव मिळत आहे.
हा.
माझं पॉलीहाऊससाठी मी ट्रेनिंग घेतलं आणि मग मी दोन हजार एकोणीस साली इथे सत्तर गुंठे जागा खरेदी करून दोन हजार वीस साली इथे मी पॉलीहाऊस उभारणी केली. अ, तो एक तर कोरोनाचा काळ होता दोन हजार एकोणीस वीस म्हणजे, तरीसुद्धा त्याच्यातून शेतीविषयक बरीच काही माहिती गोळा करून अ, मी पॉलीहाऊस उभारणीसाठी मी प्रयत्न केले. त्यानंतर अ, अ, पॉज केले ना पॉज.
स्वाती किंद्रे यांचे पती अमित ज्ञानेश्वर किंद्रे हे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत कार्यरत असून त्यांनी नगदी शेती करण्यास प्रोत्साहित करून न थांबता शेतीला लागणारे पॉलीहाऊस तयार करून घेतले. या परिसरात रासायनिक खते, औषधे, योग्य तण नियंत्रण, पाणी व्यवस्थापन, बुरशीनाशक आणि कीड नियंत्रण, सेंद्रिय जीवाणू खताचा उत्पादित फुलांना बाजारपेठेचे सुयोग्य नियोजन करून नैसर्गिक पद्धतीने जरबेरा या नगदी पिकाचे भरघोस उत्पादन करून हुकमी आर्थिक उत्पन्नाचे स्रोत निर्माण केले आहे. पूर्व मशागतीमध्ये लाल माती, दीड टन भाताची तूस, पंचवीस ट्रॉली शेणखत मिसळले. ट्रॅक्टरने नांगरट करून रोटर मारला आणि पाणी सोडल्यानंतर दोन दिवसांनी बेड तयार करून राईस अँड शाईन जरबेरा वाणांची अठरा हजार रोपांची लागवड केली. शेतीची आवड असल्याने पारंपरिक शेती न करता आधुनिक शेतीकडे लक्ष केंद्रित केले. सध्या सण, उत्सव, लग्न यांची रेलचेल आहे. या कार्यक्रमांमध्ये फुलांना मोठी मागणी आहे. हे पीक वर्षभर येत असल्याने आर्थिक उत्पन्नाचे चांगले माध्यम असल्याचं स्वाती किंद्रे यांनी म्हटलंय.
आता अशा अनेक तरुण तरुणी आहेत की त्यांच्याकडे बरीच काही शेती आहे. मग त्यांनी त्या शेतीचा असा तंत्रज्ञानाचा उपयोग करून ही अशी पारंपरिक पद्धतीने शेती न करता आधुनिक पद्धतीने करावी. माझ्याकडे जी शेती आहे, सपोज आता आपण भात शेती जर लावली, त्याच्यातून जर उत्पन्न नाही निघाले तर हा जोडधंद्यातून आपल्याला चार पैसे यायला मदत होते. तर माझं तरुण पिढीला हेच सांगणं आहे की आपण आधुनिक शेतीकडे वळालं पाहिजे. जर आर्थिकदृष्ट्या जर शेतकरी सक्षम असेल तर बऱ्याच काही गोष्टींचा विचार करू शकतो शेतकरी, हे मी सांगू शकते.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.